श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर मी कामिनी देशमुख आपल्या सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करत आहे. स्वामींची मानस पूजा कशी करावी? मानस पूजासाठी स्वामींचा सुंदर संदेश हा भक्तांकरता आहे. मी उपायांना घेऊन फार कमी व्हिडिओ बनवते, कारण की आपल्याला स्वामींच्या भक्ती आणि शक्तीवर जास्त विश्वास आहे. मानस पूजा ही पूजेत सर्वश्रेष्ठ पूजा आहे. ज्यांच्याकडे काही नाही तेही करू शकतात आणि ज्यांच्याकडे सर्व काही आहे ते पण करू शकतात. ही पूजा खूपच सुंदर आहे आणि श्री स्वामींना आवडती आहे. व्हिडिओला पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि स्वामी भक्तांनो कमेंटमध्ये नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. या बिझी लाईफमध्ये नित्य स्वामींची पूजा होऊ शकत नाही. हा एक मोठा प्रश्न आपल्या जीवनाचा असतो. पण स्वामींना आपल्याकडून काहीच नको आहे. त्यांना फक्त शुद्ध आणि पवित्र भावेने केलेली पूजा म्हणजे नामस्मरण हवं. वेळ नसल्यास आपण मानस पूजा करू शकतो. मानस पूजा म्हणजे कोणची पूजा आणि कशी पूजा कशी करायची, आणि हे उदाहरण जे आपल्याला हवंय ते उदाहरण आपल्याला मिळेल श्री बाळप्पा महाराज यांच्याकडून, की त्यांनी श्री स्वामींची मानस पूजा कशी केली. मानस पूजा म्हणजे मनाच्या शक्तीने अंतःकरणातून देवाची पूजा करणे. यात बाह्य साहित्याची आवश्यकता नसती, फक्त भक्ती, भाव, श्रद्धा आणि मनाची एकाग्रता हवी. भक्त आपल्या मनात देवाचे ध्यान करतो, त्यांना आसनावर बसवतो, स्नान घालतो, वस्त्र परिधान करतो आणि फुले फळे अर्पण करतो. मानस पूजामध्ये भावनेचा शुद्धपणा आणि भक्ताचा एकाग्रताचा भरपूर महत्त्व असतो. स्वामी समर्थांनीही मानस पूजेला विशेष मान्यता दिली आहे, कारण ती मन, भावना आणि श्रद्धेने केली जाते. मानस पूजेची पूर्ण विधी आपल्याला बाळप्पा महाराज यांच्याकडून कळेलच आहे. बाळप्पा महाराज आणि श्री स्वामी समर्थ यांच्यातील मानस पूजेचा प्रसंग भक्तिभावाने परिपूर्ण आहे. या घटनेत बाळप्पा महाराजांनी स्वामी समर्थांच्या शिकवणीचा आणि त्यांचा उपदेशाचा सार आत्मसात केला होता. मानस पूजा म्हणजे मनाच्या शक्तीने पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने देवाच्या चरणी आपले मन अर्पण करणे असतं. बाळप्पा महाराजांनी एकदा स्वामी समर्थांना प्रत्यक्ष भेटण्यासाठी जायचं होतं, पण त्यांनी असं ठरवले, मात्र प्रत्यक्षात जाऊन भेटण्याऐवजी त्यांची आपल्या मनात स्वामी समर्थांची पूजा केली. ही मानस पूजा खूप सखोल भक्तीने आणि मनपूर्वक केली गेली होती बाळप्पा महाराजांनी.
बाळप्पा महाराजांनी विचारातच स्वामी समर्थांची सुंदर सिंहासन तयार केले. त्यावर स्वामींची प्रतिष्ठापन केली. त्यांना स्नान घालून नवीन वस्त्र परिधान केले आणि अर्पणासाठी फळे, फुले, गंध, दिवा व नैवेद्य अर्पण केला. स्वामी समर्थांना त्यांच्या मानसिक पूजेची जाणीव झाली आणि ते स्वतः बाळप्पा महाराजांकडे आले. स्वामींनी बाळप्पांना प्रेमाने विचारले, हे बाळप्पा, तू माझी एवढी सुंदर पूजा का केली? बाळप्पा महाराजांनी नम्रतेने उत्तर दिलं, स्वामी, मला तुमच्या प्रत्यक्ष सेवेसाठी शक्य नव्हतं, म्हणून मी माझ्या मनोभावेने तुमची पूजा केली. स्वामी समर्थांनी यावर बाळप्पांना सांगितलं, खरी पूजा ही मनातून केली जाणारी असते. बाह्य गोष्टीपेक्षा भाव महत्त्वाचे आहे. तुझी मानस पूजा मला पोहोचली आहे आणि ती माझ्यासाठी अतिशय सुंदर आणि प्रिय आहे. या संवादातून स्वामी समर्थांनी दाखवून दिले की भक्ती ही अंतःकरणाने केली तर ती देवाला सहज पोचती. फक्त प्रामाणिक भक्ती भाव, शुद्ध मन हवं. बाळप्पा महाराजांना करता हा खूप मोठा सन्मान होता. बाळप्पा, हेच महत्त्व ऐक, ह्याचं तू महत्त्व ऐक. तर महत्त्व काय आहे मानस पूजेचं? मानसपूजा साधनेचा श्रेष्ठ मार्ग आहे, कारण ती मनाची एकाग्रता वाढवते आणि भक्तिभाव निर्माण करते. पूजेने भक्तांच्या मनात सकारात्मकता आणि समाधान निर्माण होतो. आपल्या श्रद्धेने आणि निष्ठेने केलेली पूजा स्वामी समर्थांना आनंद देते आणि भक्ताला आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवते. मानस पूजा करताना हा मंत्र जाप आपण करू शकतो. ओम ह्रीं क्लीं श्री स्वामी समर्थाय नमः. ओम ह्रीं क्लीं श्री स्वामी समर्थाय नमः. ओम ह्रीं क्लीं श्री स्वामी समर्थाय नमः. या स्वामी समर्थांचं मानस पूजा स्तोत्रही आपण म्हणू शकतो. म्हणून आपल्याला करण्यात आलंच असेल की श्री स्वामींची मानस पूजा आपण कशी करावी. स्वामींनी बाळप्पाला अजून एक संदेश दिला आहे, तो संदेश सुद्धा ऐका आपण. मानस पूजामध्ये बाळप्पा महाराजांना श्री स्वामींनी काय संदेश दिला आहे. स्वामी म्हणाले, मानस पूजा म्हणजे आत्मसाक्षात्कार करून श्री सद्गुरूशी भेट करायची, त्यांचे स्वरूपाचे निरंतर ध्यान करायचे आहे. जेव्हा स्वरूपामध्ये तुमचे मन गुंतून जातील तीच सद्गुरूची मानस पूजा आहे. ही मानस पूजा मनातल्या अहंकाराला दूर करते आणि धीरे धीरे देव तुमच्या प्रकट होतो आणि तुम्ही स्वावलंबी बनता आणि स्वतः जीवनाचे मार्गदर्शक होता. जीवनाचा सद्गुण सत्य, धर्म, प्रेम, शांती, धीर, संयम, मदतीची भावना निर्माण होतात आणि देवाला हीच भावना तुमच्याजवळ आणती. मग जीवनामध्ये प्रचिती यायला लागते. प्रत्येक माणसाने प्रत्येक परिस्थितीत मनापासून प्रार्थना करायला हवी. जशी सेवा तू करतो बाळप्पा माझी, अशी सेवा सगळ्यांना करायला हवी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळप्पा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.